हॅलो फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे मेवा पाकची रेसिपी. जन्माष्टमी येत आहे तर जन्माष्टमीला कान्हाजीला मेवा पाक आणि पंजिरी आणि पंचामृतचा भोग लावतात. तर आज मी इथे मेवा पाकची रेसिपी बनवणार आहे. चला तर बनवूया. नमस्कार, मी अमिता पाटील आणि माझे कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी मेवा पाक बनवण्यासाठी घेतलेले आहेत 2 सुके नारळ, आपलं सुकं खोबरं, थोडेसे मखाने घेतलेले आहेत, इथे थोडेसे किशमिश घेतलेले आहेत आणि हे Melons seeds आहेत आणि हे थोडेसे काजू बदाम घेतलेले आहेत आणि 7-8 वेलची आणि एक जायफळ घेतलेला आहे. तर अगोदर आपल्याला हे सुकं खोबरं आहे ते किसणीवर किसून घ्यायचं आहे. इथे मोठी किसणी यूज करत आहे मी. तर आता काय करायचं, सर्व आपलं हे सुकं खोबरं किसणीवर किसून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बिलकुल लावायचं नाही आहे, आपल्याला किसणीनेच किसून घ्यायचं आहे. हे बघा, हे घरचे मस्त नारळ आहेत, एकदम छान असे फ्रेश सुकलेले होते नारळ, तेच मी घेतलेले आहेत. तर आता हे आपण मोठ्या किसणीने किसून घेऊया. ही रेसिपी बनवण्यासाठी नारळ जरा किसलेलाच हवा, म्हणून मिक्सरमध्ये बिलकुल लावायचं नाही आहे, किसणीनेच किसून घ्यायचं आहे. थोडा उशीर लागेल पण रिझल्ट खूप छान येतो. तर हे बघा, आपल्याला असाच किस हवा. हे बघा, असाच किस हवा. तर आता आपले हे नारळ आपण सर्व किसून घेऊया. मी 3 नारळ घेतले होते पण मी 2च यूज करत आहे. तर आता सर्व नारळ आपण छान असे किसून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले नारळ किसून झालेले आहेत, छान असं किस पडलेला आहे, म्हणजे 200 ग्रॅम इतकं होईल इतकं किस झालेला आहे. तर आता त्यामध्येच मी एक जायफळ किसून टाकत आहे. जायफळ आवर्जून टाका, कारण की जायफळाने खूप छान असा फ्लेवर येतो, टेस्टला पण खूप छान होते, म्हणून मी इथे अर्धा जायफळ ॲड करत आहे. आता काय करायचं, आपला सुका मेवा आहे ना तो फ्राय करून घेऊया एका कढईमध्ये. तर इथे मी डालडा तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे. तुम्ही हवं तर तुम्ही साजूक तूपसुद्धा घेऊ शकता. मी इथे डालडा यूज करत आहे. आता अगोदर आपण हे आपले काजू बदाम आहेत ते आपण फ्राय करून घेऊया. 2 ते 3 मिनटं फ्राय करायचे आहे. गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि आपले हे काजू बदाम फ्राय झाल्यावर त्यामध्ये किशमिश ॲड करायचं आहे. किशमिश 2 मिनिटातच लगेच फुलून येतात. हे बघा, छान असे फुलून आलेले आहेत. तर आता हे काढून घेऊया आपण. आता हे सर्व काढून घ्यायचं आहे आणि उरलेल्या तुपामध्ये आता आपण हे आपले मखाने आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम गॅस लोच ठेवायचा आहे आणि मखाने फ्राय व्हायला 4 ते 5 मिनिटं लागतात, म्हणजे छान असे शिजून येतात. हे बघा, आता हे मखानेसुद्धा काढून घ्यायचे आहेत आपण.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता. आता ह्यामध्ये मी मेलन सीड ॲड करत आहे, ते सुद्धा फ्राय करून घ्यायचे आहेत. मेलन सीड लगेच चटकायला सुरुवात होते. हे बघा 2 ते 3 मिनिटातच. तर आता त्यामध्येच मी हे आपलं सुका खोबरं आहे ते ॲड करत आहे. आणि खोबरं जास्त फ्राय करायची गरज नाही आहे, फक्त 2 ते 3 मिनिटच ठेवायचं आहे, एकदम बारीक गॅस करून, म्हणजे लगेच मग डार्क व्हायला सुरुवात होते, लाल व्हायला सुरुवात होते. म्हणून फक्त 2 ते 3 मिनिटं फक्त सुकं खोबरं गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. आता हे एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा एका डिशमध्ये आता हे सर्व काढून घ्यायचं आहे. आता काय केलेलं आहे, मी 7-8 वेलच्या होत्या त्या थोडंसं साखर टाकून मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहेत, छान अशी पावडर करून घेतलेली आहे. तर आता त्यामध्येच हे आपले काजू बदाम फिरवून घ्यायचे आहेत, पण जास्त पावडर करायचे नाही आहेत, जरा अख्खेच हवे म्हणून फक्त दोन ते 3 वेळा बंद चालू बंद चालू करून आपण हे काजू बदाम वाटून घ्यायचे आहेत. हे बघा ह्या डिशमध्ये हे सर्व म्हणजे एकदम पावडर नसते, अख्खा अख्खच असते म्हणून. आणि हे आपले मखाने, हे मखाने फक्त 2 सेकंदच फिरवायचे, फक्त 2 सेकंद, म्हणजे हे सुद्धा अख्खाच पाहिजे. हे बघा एकदम पावडर करायचं नाहीये, हे बघा असंच पाहिजे. जर 1-2 मोठे असतील तर ते हाताने तोडून घ्यायचे आहेत, ते सुद्धा त्यामध्ये ॲड करून घेऊया. हे बघा जरा मोठे असतील तर हे हाताने असे तोडून घ्यायचे आहे, पण एकदम पावडर करायची नाहीये. आता त्यामध्ये आपले हे किशमिश फ्राय केलेले ते सुद्धा ॲड करून घेऊया त्यामध्ये. सगळं आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे, तर आता साखरेचा आपण पाक बनवून घेऊया. तर त्यासाठी आता मी इथे पाव किलो साखर घेत आहे. आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. एक तारी पाक नाही झाला तर मग आपली मिठाई सेट होणार नाही, म्हणून आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. तर इथे मी पाव किलो साखर घेत आहे आणि त्याच्या अर्धे पाणी घेत आहे. आणि आता गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि ही वेलची आपण साखरेबरोबर वाटली होती ती वेलची ती सुद्धा ॲड करूया त्यामध्ये. आता हे वेलचीची साल आहे ती वरती तरंगत होती ती मी काढून टाकली, तुम्हाला नाही हवं असेल तर अशी काढून टाका. आणि आता छान असा एक तरी पाक बनवून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि साखरेचा पाक होतो तोपर्यंत आता डिशला आपण तूप लावून घेऊया. डिशला तूप अगोदरच लावून घ्यायचं आहे, नाहीतर मग फार गडबड होऊन जाते, म्हणजे फार घाई होते, म्हणून अगोदरच तूप लावून घ्यायचं आहे डिशला. नाहीतर तुम्ही एखादा ट्रे घेतला तरी चालेल. मी ते डिश ताट घेत आहे. आता हे बघा आपली एक तारी पाक झालेला आहे. हे बघा आता आपला पाक रेडी आहे. त्यामध्ये आपले आता हे सुकामेवा आपण ॲड करूया.
आता गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि आपला हा सुकामेवा ॲड करूया आणि 2 मिनटं आता फिरवून घ्यायचं आहे फक्त. आणि आता हे गरम असतानाच डिशमध्ये, नाहीतर तुम्ही एखादा ट्रे घेतला तर ट्रेमध्ये गरम असतानाच ॲड करायचं आहे. हे बघा, नाहीतर मग ते कढईमध्ये जमायची शक्यता असते. तर आता मी एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे आणि उरलेला असं छोटा डिश घेतला होता मी, त्यामध्ये काढून घेतलेलं होतं. हे बघा, आता 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचे आहे आणि 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर अगोदरच वड्या काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे चाकूने असे वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मी आता लगेच इथे अर्ध्या तासाने काढलं होतं, पूर्ण सेट झालेली नव्हती, पण मी सेट करायला दुसऱ्या डिशमध्ये ठेवली. हे बघा, छान अशा वड्या आपण काढून घेऊया आणि सेट करायला मी दुसऱ्या डिशमध्ये काढून घेतलेली होती. आणि 3 ते 4 तासानंतर हे बाहेरच ठेवायचे असतात, फ्रीजमध्ये नाही ठेवले तरी चालेल. 15 दिवसपर्यंत ही मिठाई खराब होत नाही. हे बघा, आता मी हे 2 ते 3 तासानंतर दाखवणार आहे. हे बघा, 2 ते 3 तास झालेले आहेत आणि आपली मिठाई एकदम छान अशी सेट झालेली आहे. एकदम कडकसुद्धा नाही आणि एकदम नरमसुद्धा नाही, एकदम छान अशी झालेली होती आणि टेस्टला तर खूपच छान लागत होती. तर तुम्ही या जन्माष्टमीला नक्की ट्राय करा. तोपर्यंत खा पिया मस्त.